बिकानेरच्या समोस्यामध्ये आढळला पालीचा पाय. नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. पथ्रोट येथील बस स्टँडला लागून असलेल्या मा चामुंडा बिकानेर स्वीट मार्टमधील समोस्यामध्ये पालीचा पंजा आढळून आल्याने खळबळ झाली आहे. हा धक्कादायक प्रकार स्वीट मार्टमधील कामगारांच्या लापरवाहीमुळे घडून आला आहे. सविस्तर वृत्त असे की पथ्रोट येथील मा चामुंडा बिकानेर स्वीट मार्टमधून पथ्रोट येथील रहिवासी यांनी समोसा व अन्य पदार्थ पार्सल करून घरी नेले, परंतु समोसा हा त्यांच्या पत्नीने खाल्ला, परंतु त्या समोस्यामध्ये पालीच्या पंजासारखे काळे काळे पंजा आढळून आला. त्यामुळे रहिवासी व त्यांच्या पत्नीला दोन उलट्यासुद्धा झाल्या. त्यामुळे रहिवासी हे चक्क दुकानात येऊन हॉटेल चालकाला भेटले, परंतु हॉटेल चालकाने सावरासावर करत आलूचा शिलका असल्याचे सांगितले. परंतु रहिवासी यांच्या मनामध्ये पालीचा पंजा असल्याचे दिसून आले. अशी जर बाब आपण अशा प्रकारे हलगर्जीपणामुळे ग्राहकांच्या जीवाशी खेळत असेल तर अन्न व औषध प्रशासन नेमकं करतोय काय, हा प्रश्न सध्या निर्माण झाला आहे. पाहूया या रहिवाशाची प्रतिक्रिया.
तुमचं नाव काय?
दीपक सुधाकरराव धारोळकर.
काय झालं होतं?
इथून नाश्ता नेला, एक कचोरी आणि एक समोसा. त्याच्यामध्ये एक समोसा माझ्या पत्नीने खाल्ला आणि त्याच्यात शेवटच्या ह्याच्यात ते काहीतरी पायासारखं निघाला काळा काळा.
त्यांचं म्हणणं आहे की
ते आलूचा शिलका आहे म्हणते. आलूचा शिलका नाही आहे तो.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की IUI, IVF, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 8369534911.